गांधीनगरमधील इंदिरानगर झोपडपट्टीत राहणाऱ्या 19 वर्षीय गणेश उर्फ निरंजन प्रभाकर आवळे हा हातामध्ये धारधार हत्यार घेऊन दहशत माजवत असल्याची माहिती गांधीनगर पोलिसांना मिळताच गांधीनगर पोलिसांनी तात्काळ त्याला ताब्यात घेऊन त्याची रस्त्यावरून धिंड काढत चोप देऊन गुन्हा दाखल केला. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या इंदिरानगर झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या 19 वर्षीय गणेश उर्फ निरंजन प्रभाकर आवळे या युवकाने शुक्रवार दिनांक 7 रोजी सायंकाळी 6च्या दरम्यान गांधीनगर बाजारपेठेतील सिंधू मार्केट कमानीजवळ हातात धारधार कोयता घेऊन दहशत माजवत फिरत होता. त्या ठिकाणाहून जाणाऱ्या पोलीस हवालदार उदय खुडे यांनी त्याला पकडून पोलीस ठाण्यात फोन केला. पोलीस हवालदार सतीश माने, महेश नाईक, अभिजित उरुणकर यांनी त्याला ताब्यात घेऊन चोप देत रस्त्याने धिंड काढली आणि त्याच्यावर गांधीनगर पोलीस ठाण्यात कोल्हापूर जिल्हाधिकारी सो यांचा बंदी आदेश असतानाही हातामध्ये कोयता घेऊन दहशत माजवल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांच्या या धाडसी कारवाईबद्दल व्यापारी वर्गातून समाधान व्यक्त होत आहे.